Shiv Sena Yuvasena उपशहर प्रमुख मेघन मधुकर सल्पी, आमदार विश्वनाथ दादा भोईर आणि शिवसेना कल्याण शहर उपशहर प्रमुख मोहनदादा उगले यांच्या मार्गदर्शनाने आज दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीनिमित्त कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील अखिल देशस्थ दैवज्ञ समाज श्री विठ्ठल रखुमाई मंदिर कल्याण येथील आलेल्या सर्व भाविकांना प्रसाद म्हणून फळ वाटप करण्यात आले. यावेळी दर्शनासाठी आपले आमदार विश्वनाथ दादा भोईर, शिवसेना युवासेना उपशहर प्रमुख मेघन मधुकर सल्फी, शिवसेना कल्याण शहर उपशहर प्रमुख जनसेवक मोहन उगले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांना प्रसाद व फळ वाटप करण्यात आले. Bureau report, Indian T V news.